इंडिया आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांच्या तिसऱ्या टप्प्यातील प्रचार यात्रेला ठाणेकरांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे राजन विचारे यांच्या प्रचाराचा झंझावत सध्या ठिकठिकाणी सुरू असून आवाज जनतेचा आवाज ठाण्याचा राजन विचारे या गाण्याची भुरळ ठाणेकरांना पडली आहे विशेष म्हणजे या गाण्यात तुटल्या शिवधनुष्याची पेटवा मशाल रे शिवसेनेचा मर्दगडी काढेल हा जाळ रे आनंद दिघेंचा शिष्य ठाकरेंचा मावळा गद्दारांचा काढणार मशालीन कोथळा या ओळीनं सर्वांचीच मनं जिंकली आहेत शिवसेनेशी झालेली गद्दारी ठाणेकरांना रुजली नसल्यानं हे गाणं काही दिवसातच प्रसिद्ध आहे सोशल मीडियावर गाणं कळउटलं असून हे गाणं तुफान व्हायरल होत आहे तसंच याच गाण्यांचे शब्द गुणगुणले जात आहेत दरम्यान आघाडी ओमला राजन विचार यांच्या प्रचाराचा धडाका सुरू आहे सोमवारी ठाण्याच्या घोडबंदर भागात एका रथयात्रेचं आयोजनही करणार ण्यात आलं या रथयात्रेला मिळव हिरानंदानी येथून सुरुवात झाली हिरानंदानी इस्टेट ऋतुपार्क ब्रह्मांड आझाद नगर कोलशेड ढोपाळी मनोरमानगर मानपाडा मुल्लाबाग डेपो निळखंट ग्रेस टिकुजनीवाडी कल्पतरू सोसायटी कोकणीपाडा खेवरा सर्कल डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह हिरानंदानी मिळज वसंतविहार पवारनगर सिद्धांचल गांधीनगर सुभाषनगर लक्ष्मी चिरागनगर येथे समारोप झाला ठाणे लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघात प्रचाराचा आवाज घुमत आहे आणि त्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे त्यावेळी या प्रचार फेरीमध्ये महाविकास आघाडीतील काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई विक्रम खामकर उमेश अग्रवार प्रमुख केदार दिघे सुरेश मोहिते ओळा संपर्क प्रमुख नरेश मळेरा प्रवक्ता अनिश गाढवे प्रमुख दीपक साळवी अर्जुन सिंग डाभी संपर्क प्रमुख सुभाष मस्कर उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील राजेंद्र महाडे किरण जाधव गीता चव्हाण संभाजी ब्रिगेडचे चंद्रशेखर पवार रेखा खोपकर राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य युवासेनेच्या धनश्री विचारे आरती खळे विभाग संघटक कवी मनोज कविता मनोज निलोफोर शेख मनीष राय भास्कर बैरीशेट्टी रागिनी बैरीशेट्टी संजय दळवी तसंच महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते येत्या वीस मे रोजी प्रचंड मतांनी विजय करण्याचं आवाहन यावेळी इंडिया आघाडीच्या नेत्यांनी नागरिकांना केलं शिवसेनेचे निष्ठावंत खासदार राजेंद्र विचारे यांना लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि ही लढाई निष्ठावंत इथं गद्दार आहे आणि मला निश्चित खात्री आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर जे राजेंद्र विचारे अनेक संकटाला येऊन सुद्धा उद्धवजींबरोबर निष्ठावंत राहिले आणि त्यामुळे ठाण्यातील जनता सुद्धा शिवसेनेवर आणि निष्ठावंतांबरोबर राहील याचा फार विश्वास आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद विचारे साहेबांना आहे आणि त्याने मोठ्या पद्धतीने ते निवडून साहेब इथे जे आहेत विरोधक आहेत ते वेगवेगळ्या खर तर गेल्या अडीच वर्षामध्ये सदत त्याने निष्ठावंत जो अन्याय केला तो संपूर्ण महाराष्ट्राने बघितला आणि त्या ज्या शिवसेनेने या लोकांना मोठं दिलं त्यांच्यावर कसा अन्याय केला हा सुद्धा जनतेने बघितला आणि त्यामुळे या सगळ्याचा हिशोब येणाऱ्या वीस तारीखला निवडणुकीमध्ये लोक शिवसेनेला उद्धवजींना आणि राजेश विचारांना साथ देऊन हा हिशोब तृप्त करतात ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश मस्के यांच्या निवडणूक प्रचारासाठी सिनेअभिनेते गोविंदा हे आज सायंकाळी प्रचार फेरीत सहभागी झाले प्रचार गीतावर थिरकणारी तरुणाई यांनी गोविंदा यांची उपस्थिती यामुळे एक वेगळाच उत्साह प्रचार फेरीत पाहायला मिळाला कार्यकर्त्यांचा उत्साह गोविंदा यांच्या उपस्थितीमुळे द्विगुणित झाला होता ठाणेश्वर विधानसभा क्षेत्रांतर्गत घोडबंदर रोड येथील डोंगरीपाडा येथून प्रचार फेरीला प्रारंभ झाला यावेळी शिवसेना भाजप राष्ट्रवादी काँग्रेस मनसे रिपाई आणि मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं यामुळे संपूर्ण परिसर भगवामय झाला होता मोटरसायकलस्वार मोठ्या संख्येनं प्रचार फेरीत सहभागी झाले होते आयुक्त बंगला हिरणंदानी मेडोज ब्रह्मांड सर्कल ढोकळी शाखेपर्यंत प्रचार फेरी आल्यानंतर गोविंदा या प्रचार फेरीत सहभागी झाले होते डोलदाशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत गोविंदांचं स्वागत करण्यात आलं महिला भगिनींनी गोविंदा आणि नरेश मस्के यांचं औक्षण केलं मनोरमानगर दुर्गा चौक मानपाडा प्रभाग कार्यालय पेट्रोल पंप येथे फिरून माजोडा गाव येथे या प्रचार फेरीचा समारोप झाला नाक्या नाक्यावर चौका चौकात पुष्पगुच्छ देऊन गोविंद आणि नरेश मस्के यांचं स्वागत करण्यात आलं या प्रचार फेरीत विकास रथावर भाजपचे ठाणे अध्यक्ष संजय वाघुले माजी ज्येष्ठ नगरसेवक देवराम भोईर माजी महापौर मीनाक्षी शिंदे माजी स्थायी समितीचे सभापती स् संजय भोईर माजी नगरसेवक भूषण भोईर माजी नगरसेवक मनोहर डोमरे माजी नगर सेविका अर्चना मणेरा माजी नगरसेविका कविता पाटील किरण मणेरा अर्चना पाटील निशा पाटील, पाटील प्रवीण नागरे आदी मान्यवरही सहभागी झाले होते सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढील प्रमाणे कार्यवाही करावी डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स पिंपे टाक्या हौद रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी चादर धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत घराच्या गच्चीवर आजूबाजूला अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये भंगार सामान उघड्यावर टाकू नये उदाहरणार्थ टायर्स प्लास्टिक सामान कुंड्या टाकाऊ वस्तू इत्यादी अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते घरातील कूलर्स फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत लक्षात ठेवा नुसत्या फवारणीने डासघनता कमी होत नाही तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे वर्तकनगर येथील सरगम सोसायटी बिल्डिंग नंबर बारा इमारतीचा पुनर्विकास रखडल्यानं मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा येथील रहिवाशांनी दिला आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांच्याकडे सुद्धा गारणं घालूनही अद्याप न्याय न मिळाल्यानं हा टोकाचा निर्णय घेतल्याचं रहिवाशांनी सांगितलंय निविदा प्रक्रिया राबवून इमारतीच्या पुनर्विकासासाठी अगरवाल इन्फोटेक या कंपनीतर्फे ए ए असोसिएट्स या विकासाची निवड करण्यात आली आणि दोन हजार चौदामध्ये विकास करारनामा करण्यात आला करारनाम्यानुसार दोन हजार सोळामध्ये कॉर्पस फंडाचा पहिला हप्ता प्रत्येकी तीन लाख आठ हजार सत्तावीस सभासदांना प्राप्त झाला यातील पाच सभासदांनी कॉर्पस फंड स्वीकारला नाही कारण विकासकाच्या कागदपत्रांबाबतची मागणी पूर्ण करण्यात आली नाही दोन हजार सोळामध्ये ठाणे महापालिकेनं धोकादायक इमारत म्हणून महापालिकेनं नोटीस दिली याबाबत या दूरध्वनीवरून विकासकाला अवगत करण्यात आलं त्यावर विकासकानं सर्व घरं खाली करा मी तुम्हाला फाडे सुरू करतो असं दूरध्वनीवरून सांगितलं त्यानुसार सत्तावीस भाडेकरूंनी आपली घरं रिक्त केली तर उर्वरित पाच भाडेकरूंनी आपली घरं खाली केली नाहीत दोन हजार सतरामध्ये ठाणे महानगरपालिकेनं सदर इमारत धोकादायक घोषित करून उर्वरित पाचही सभासदांना घरं खाली करण्यास भाग पाडलं इमारत खाली केल्यानं सर्व सभासद विखुरले गेले आणि त्यामुळे काही वर्ष अशीच गेली त्यानंतर सर्व सभासदांनी एकत्र येऊन विकासकाला कायदेशीर नोटीस देण्याचा निर्णय घेतला आणि दोन हजार वीसमध्ये नोटीस देण्यात आली या नोटीसीला उत्तर देताना पाच सभासदांनी घर रिक्तखाल न केल्यानं तसंच इमारतीच्या जागेतील देवळाचा प्रश्न न सुटल्यानं पुनर्विकास रखडल्याचं विकासकानं म्हटलं आहे प्राप्त झालेल्या कागदपत्रांनुसार विकासकानं एकूण चार करोड एकोणीस लाख इतकी रक्कम इमारतीच्या पुनर्विकासासाठी खर्च केल्याचं दिसून येतंय तथापि दोन हजार वीसमध्ये विकासकानं एन ओ सी देण्याकरिता सात करोड बारा लाख रुपयांची मागणी केली विकासक पुनर्विकासाचं काम करण्यास तयार आहे यावर सभासदांनी विश्वास ठेवला परंतु त्यानं काहीच न करता एक वर्षाचा कालावधी वाया घालवला त्यानंतर विकासकानं दोन हजार बावीसमध्ये माझे आणि माझ्या भागीदाराचं बिनसलं असल्यानं मी तुमचं काम करू शकत नाही असं लेखी स्वरूपात कळवलं त्याचवेळी विकासकानं एन ओ सीकरिता अकरा करोड इतक्या रकमेची मागणी लेखी स्वरूपात केली अशा प्रकारे विकासकाकडून वर्तकनगर येथील इमारतीतील रहिवाशांची फसवणूक झाली असून त्याने त्यांना कात्रीत पकडले दोन हजार सोळापासून या इमारतीतील रहिवाशी बेघर झाले असून भाड्यापोटी एकही रुपया दिला नाही तरी आमच्या या तक्रारीची दखल घेऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा अन्यथा मतदानावर बहिष्कार टाकणार तसा असा इशाराच रहिवाशांनी दिला आहे मुळात म्हणजे जेव्हा करारनामा केला जातो तेव्हा त्याच्यातल्या ते अटी आणि नियम माणसां सामान्य माणसांपर्यंत खरंच पोचत नसतात त्यांना एवढ्या अटी आणि नियम माहीत नसतात करारनामा हा करण्यामागे हेतू असतो की ह्या एवढ्या मोडकळीस आलेल्या घरातून आपण आपल्या स्वतःच्या चांगल्या घरामध्ये राहायला जावं हाच माणसाचा हेतू असतो जेव्हा आमची चर्चा करण्याची वेळ येते तेव्हा ते, ते, ते आम्हाला नियम आणि अटी का दाखवल्या जातात ते आम्ही काही कायदे कायदेतज्ञ आहोत का की त्या गोष्टी जाणून त्यावेळेला घेतल्या जातात एक अक्षरशः अशी अवस्था केली आहे की भिकाऱ्यासारखं आमचंच घर आणि आम्हाला त्याच्या पुढे लाचार होऊन ते मागावं लागतंय ही कुठली अवस्था आहे आणि आता सुद्धा दुसरा जो बिल्डर येणार त्याच्या हातात ना आम्ही त्याच्याप्रमाणे चालायचंय ते चा आम्हाला चा जे ठरवणार त्याप्रमाणे आम्ही चालणार आहोत कारण आम्ही हतबल आहोत लाचार आहोत आणि मग ही का माझं एवढंच म्हणणं आहे मुख्यमंत्री साहेबांना माझं एकच म्हणणं आहे तुम्ही ठाणेकर आहात आज ठाण्यातल्या रहिवाशांची जर ही अशी दशा असेल तर आमचं खरोखर मनापासून सगळ्यांचं सा मागणं आहे एकच की आमच्याकडे खरोखर त्यांनी लक्ष द्यावं आमची जी ही समस्या आहे ती लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करावं प्रत्येक जन भाड़ भरून मुलांचं शिक्षण घर इतका बेजार झालेला आहे की आता ही शेवटचा निर्णय आम्ही एक सर्व मतांनी घेतलेला आहे की आम्हाला कुठलंही विधानसभाही नाही लोकसभाही नाही कुठल्याही प्रकारच्या आम्हाला मतदानामध्ये सहभागी व्हायचं नाहीये आम्ही एक मतानी ठरवलंय या वर्षी आम्ही मतदान करणार नाही महाविकास आघाडीच्या ठाणे लोकसभाचे उमेदवार राजन बाबुराव विचारे यांच्या प्रचारार्थ ठाणे शहरात एक भव्य रथयात्रा काढण्यात आली या रथयात्रेला मंगळवारी चौदा मे रोजी सकाळी अकरा वाजता सुरुवात झाली या यात्रेची सुरुवात चंदनवाडी शाखा येथून करण्यात आली आणि ती विविध रस्त्यांवर जाऊन साकेत येथे समाप्त झाली या रथयात्रेदरम्यान ठाणे शहरातील अनेक प्रमुख स्थळांना भेट देण्यात आली या यात्रेला शहरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आणि इंडिया आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते यावेळी राजन विचारे यांनी त्यांच्या विकास कामांची माहिती देताना नागरिकांच्या समस्यांवर लक्ष केंद्रित करण्याचं आश्वासन दिलंय